नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एक नवीन एपिसोडमध्ये इथे आता सायलीचा हार चोरी गेलेला आहे. सर्वजण सायलीच्या हाराची शोधाशोध करतात, पण हार काही कुठे केला सापडत नाही. तर शेवटी आता तन्वीची रूम राहिलेली असते आणि सर्वजण तन्वीच्या रूममध्ये येतात. तन्वी म्हणते, मी हार चोरला नाही, माझी रूम तुम्ही चेक करायची नाही. पण पूर्णाजी म्हणते, सर्व रूमची जर तपासणी झाली आहे मग तुझ्या रूमची तपासणी घ्यायला काय हरकत आहे. आता पूर्णाजी असं बोलल्यामुळे तिथे तन्वीचं काहीच चालत नाही. तन्वी म्हणते ठीक आहे. मग अर्जुन आणि सायली तिच्या रूमची झडती घेतात. झडती घेता एका क्षणी त्यांना एका ड्रॉवरमध्ये तो हार सापडतो. तर सायली म्हणते, हाच हार माझा आहे, हाच हार मला पूर्णाजीने दिला होता. तर सगळे म्हणतात, तन्वी हा हार तुझ्या रूममध्ये कसा आला? तन्वी म्हणते, मला नाही माहिती. तर पूर्णाजी म्हणते, अगं तुला हार पाहिजेनच होता तर तो माझ्याकडून मागून घ्यायचा ना, सायलीचा हार चोरायची तुला काय गरज होती? तन्वी म्हणते, अहो मी सांगितलं ना मी हार चोरलेला नाही. तर अश्विनमध्ये तो म्हणतो, माझ्या बायकोवरती असे आरोप लावायचे नाही, माझी बायको कधीच असं काम करणार नाही. तर लगेच अस्मिता म्हणते, तुझ्या बायकोचा कैवार घेणं बंद कर, तुझी बायको काय काय करू शकतं ना हे अख्ख्या घराला माहिती आहे. तर लगेच आता तन्वीलाही खूप राग येतो. असं म्हणल्यावर तन्वी म्हणते, हार मी नाही चोरला बरं का सायली, तुझी आई चोर चोरटी आहे आणि तुझ्या साईने हा हार चोरला आहे. असं म्हणल्यावरती सायलीला खूप राग येतो. सायली येते आणि खणखण प्रियाच्या कानाखाली हलणार तर लगेच अश्विन सायलीचा हात धरतो, म्हणतो एक मिनटं वहिनी, तुम्ही जे काही करताय ना ते विचार करून करा, माझ्या बायकोच्या अंगावरती असा हात उचलायचा नाही. तुम्हाला वाटतं असेल तन्वी एकटी आहे, पण तन्वी एकटी नाही, हा तिचा नवरा खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा आहे. तन्वी सांगते ना तिने हार चोरला नाही, मग तिने हार चोरलेला नसणार आहे, तुम्ही तिच्यावरती का विश्वास ठेवू नका. तर इथं आता अर्जुन अर्जुन सायली आणि अश्विनमध्ये जोरदार भांडण पुन्हा एकदा पेटलेलं असतं. तर हार आता मै मैनावतीने चोरलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी आता तन्वी किंवा सायली नक्की काय करते हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.